नमस्कार, मी कविता बंकापुरे. आजच्या भागात आपण बघणार आहोत वारली चित्रशैलीतली वरात. अतिशय सोपी आहे काढायला, पण काही कॉम्पोजिशनचा वगैरे विचार केला तर अजून आकर्षक कशी दिसेल हे आपण बघूया. पहिल्यांदा आपण काढणार आहोत घोडा. असाच त्रिकोण आणि रेषा वापरूनच आपण परत घोडा काढतोय. सगळीकडे सेमच प्रोसेस आहे. नंतर घोड्यावरती आपण काढणार आहोत नवरा नवरी, मग करवल्या, लहान मूल आहे एका करवलीच्या कडेवरती, एका करवलीच्या डोक्यावरती दिवा आणि करा आहे, अशा दोन करवल्या आहेत. एकीच्या डोक्यावरती नवऱ्या मुलीचं सामान आहे घेऊन जाताना, वाजंत्रीवाले आहेत अशा प्रकारे. आणि घोड्याला झालर लावून झूल लावून सजवलेलं आहे. घोडा पण अगदी ऐटीत चालतोय असं दाखवायचा प्रयत्न केला आहे आपण. पहा, घोड्याचा लगाम नवरदेवाच्या हातात आहेच आहे, पण नंतर आपण घोडा जो घोड्याचा खरा मालक आहे तो घोड्याला कंट्रोल करतोय असं पण आपण दाखवलंय, कारण खरा घोडा हे त्याचंच ऐकणार आहे. ही करा घेतलेली डोक्यावरती करवली आणि हा घोड्याचा खरा मालक जो त्याचा मेन लगाम स्वतःच्या हातात घेतलाय त्याने आणि तो त्याला पुढे ओढून घेऊन जातोय. आणि ऐटबाजपणा दाखवण्यासाठी नवरदेवाने हातात घेतलेला आहे दोरा, घोड्याचा लगाम तो वेगळा. हा ताशा वाजवणारा माणूस. आता आपण काढणार आहोत डोक्यावरती करा घेतलेली स्त्री, करा किंवा दिवा घेतलेली स्त्री. आणि ह्या चित्रातलं वातावरण कुठल्या वेळचं आहे हे कळण्यासाठी तिन्ही सांज किंवा संध्याकाळची वेळ दाखवली आहे, त्याच्यामुळे दिवा दाखवला आहे आपण. आणि थोड्या वेळाने आपण बघू तर आकाशात पक्षी आपल्या घराकडे निघालेत असं आपण चित्र दाखवणार आहोत. आणि थोडेसे ढग आहेत, संध्याकाळचं वातावरण दाखवायचा आपण प्रयत्न केलेला आहे. आणि चित्र पूर्ण करण्यासाठी पायाखाली त्यांच्या थोडं गवत वगैरे आहे आणि चित्रात कंपोजिशन करण्यासाठी म्हणजे काहीतरी भरलेलं चित्र दाखवण्यासाठी किंवा देखणं दाखवण्यासाठी पाठीमागे एक झाड पण आपण ॲड करणार आहोत.
ही चित्र तुम्हाला कशी वाटत आहेत, आवडत आहेत ना? आवडत असतील तर नक्की लाईक करा, आपल्या ओळखीच्यांना, आप्तेष्टांना शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवरती क्लिक केलं तर पुढे येणारे बाकीचे व्हिडिओ पण तुम्हाला बघायला मिळतील आणि तुम्हाला अजून भरपूर चित्र शिकता येतील. वारलीनंतर आपण काही भारतीय इतर कलांचा पण अभ्यास करणार आहोत किंवा त्या पण कला कशा काढायच्या ते दाखवणार आहोत. त्या बघायच्या असतील तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि तुमच्या काही शंका असतील तर इथे कमेंट सेक्शनमध्ये टाकायचा प्रयत्न करा. मी नक्की त्या शंकांचं निरसन करण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद. पुन्हा एकदा कविता बंकापुरे.